मंचावर उपस्थित अश्विनीताई जिचकर, कल्पनाजी तडस, वर्षाताई चौधरी, विशाखाताई बांते, विशाखाताई मोहोड, लताताई काडगळे, भारतीताई, वंदनाताई, जयश्रीताई, डॉक्टर विद्या लांजेवार, डॉक्टर वंदना गाडे, नीलिमा बावनेजी आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो आणि बंधूंनो, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं नमस्कार आणि वंदन. स्त्री शक्तीचा आज येथे सुंदर असा जागर झालेला आहे आणि जसं अश्विनीताईंनी म्हटलं, तुम्ही फार छान सजले आहात. जशी देवी रूपात सजते तसं तुमचं पूर्ण हे रूप आहे आणि ते आत बाहेर तुमच्या शक्तीचं प्रदर्शन करतंय, याचा मला आनंद आहे. आज मला काही उद्घोष आठवतात जे 100 वर्षापूर्वी सुप्रसिद्ध ओडिया भाषेच्या कवी उत्कल भारती यांनी केलेले होते. ते होते, वसुंधरा तले भारत रमणी, नुहे हीन नुहे दीन, अमर कीर्ती कोटी युगो के भी जगतू नोहे विलीन. अर्थात काय अर्थ आहे याचा, की स्त्री ही कधीच दीन किंवा हीन नव्हती, नाही राहणार. ती अमर आहे तिच्या कर्तृत्वाने आणि हे कधी विलीन होणार नाही. हे ताऱ्यांसारखं स्त्रीचं कर्तृत्व वर्षानुवर्ष पिढ्यानपिढे चमकत राहील. हाच विश्वास जर आपण आपले वेद वाचले, संस्कृती आपण पाहिली तर त्यातही दर्शविला जातो. स्त्रीला स्त्री शक्तीचा एक वेगळाच जागर केला जातो आणि आपल्या संस्कृतीत या शक्तीला आपण कसं वंदनतो, आपण म्हणतो शक्ती विना शिव नाही, म्हणजे शिव ही स्त्री शक्ती नसली तर नाही. आपण आहो म्हणून जग आहे आणि जग सुंदर आहे कारण आपण आहोत आणि आपण खुश तर जग खुश. हे फार जरुरी आहे की आपण खुश राहायला पाहिजे. हे लक्षात घेऊन मोदीजी आपले पंतप्रधान, त्यांना ह्या गोष्टी पूर्णपणे हयात आहेत, लक्षात आहेत आणि नवीन भारताच्या नीतीला दिशा देण्यासाठी त्यांनी हेच विचार मनात ठेवून ती दिशा तयार केलेली आहे. ती दिशा काय आहे? महिला सशक्तीकरणाची दिशा. कारण मोदीजींना आणि मोठमोठ्या लोकांना हे ठाऊक आहे आपल्या पार्टीच्या की स्त्री सशक्तीकरण फार जरुरी आहे सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय प्राप्त करण्यासाठी. स्त्री सशक्तीकरण नाही तर तुम्हाला कोणताही न्याय न घरी मिळू शकतो न बाहेर मिळू शकतो. त्यासाठी त्यांनी इतक्या साऱ्या स्कीम्स त्यांची अंमलबजावणी केली आहे किंवा नवीन येत आहेत आणि त्या मी तुम्हाला सांगू इच्छिते, कारण ह्या इथे नक्कीच लिहिलेल्या असतील सगळ्या, पण आपल्याला पण त्याचं मंथन करणं जरुरी आहे की ते काय आहेत. मोदींनी मुलीच्या जन्मापासून ते प्रौढ अवस्थेपर्यंत आपल्याकडे लक्ष दिलेलं आहे त्यांच्या या वेगवेगळ्या स्कीम्सद्वारे. काही काही मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते. प्रत्येक टप्प्यात स्त्रीचा साथ मोदीजींनी दिलेला आहे आणि विचारपूर्वक दिलेला आहे. कुपोषणाविरोधात, आपल्या देशात कुपोषणाच्या विरोधात राष्ट्रव्यापी पोषण अभियान जे चालू केलंय त्यात प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेअंतर्गत प्रत्येक माता स्वस्थ राहावी याच्याकडे लक्ष दिलेलं गेलंय. गर्भवती व दुग्धपान करणाऱ्या महिलेच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट 5000 रुपये येत आहेत आज वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये. आणि त्याचप्रमाणे सही पोषण देश रोशन या स्कीमच्या व्यतिरिक्त या आणि अंतर्गत 73 लाख लाभार्थी महिला आणि मुलं झालेली आहेत. या बाबतीत कसा आपण लाभ घ्यायचा ते आपले लोक आपल्याला नक्की सांगतील याच्यानंतर किंवा पुढे. मग ह्या व्यतिरिक्त मुलींचा जन्म झाल्यावर बेटी बचाव बेटी पढाव योजनेच्या अंतर्गत प्रत्येक मुलगी शिक्षित व्हावी याच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी आखले आहेत. सुकन्या समृद्धी योजना मुलींच्या नावाने आज या योजनेच्या द्वारे 33 लाख अकाउंट्स उघडले गेले आहेत. काही वर्षांपूर्वी आपण पाहिलं तर आमच्या स्त्रियांचे, गरिबांचे अकाउंट्सच नसायचे, मध्ये दलाल असायचे, कधी काही अनुदान असायचं तर हे दलाल घेऊन जायचे. आज कुठे गायब झाले सगळे दलाल आणि पैसे सगळे तुमच्याकडे डायरेक्ट येतात जेव्हाही कशाची घोषणा केली जाते. आणि ही खूप एक ट्रान्सपेरंट जी वृत्ती आहे ती त्यांची विजन आहे, त्याच्यामुळे हे पॉसिबल झालेलं आहे. आता तुम्ही हे पाहून घ्या, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, त्याचं काय ब्रीद वाक्य आहे? स्वच्छ इंधन बेहतरीन जीवन. आणि हे सिद्ध करून दाखवलंय उज्ज्वला योजनेच्यामुळे आपण एक चांगला आपल्याला दिलासा मिळालेला आहे, सन्मान मिळालेला आहे. पोस्टाद्वारे आपल्याला सेव्हिंग करणं मोदीजी शिकवतायत. तुम्हाला पोस्टल स्कीम माहीत असेल, सन्मान बचत पत्र योजना, तर त्याच्यात इन्व्हेस्ट करा, नसेल माहीत तर माहीत करा काय, कारण त्यातून तुम्हाला हाय रेट ऑफ इंटरेस्ट मिळेल आणि चांगली जमा पुंजी होईल तुमची. मुद्रा योजना प्रधानमंत्रीची जी तुम्ही ऐकली असेल, ज्यात लोन्स वाटप केले जाते, त्याच्यात मला आनंद आहे हे सांगताना की कर्जदारांपैकी 80% महिला आहेत आणि विश्वकर्मा योजना पण जी आहे त्यातही गरीब स्त्रियांना, पुरुषांना मदत केली जाते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत ग्रामीण भागात आतापर्यंत 86% घर महिलांच्या मालकीचे झाले आहेत. म्हणजे मोदीजी हे पण पाहतात की इन्सेंटिव्ह काही देऊन, काही योजना पुढे आणून स्त्रियांच्या नावाने कशी घरं होतील, कारण स्त्रियांच्या नावाने काही असलं तर एक त्यांना सक्षमीकरण मिळतं आणि ते सुद्धा त्यांना लक्षात आहे. तर भारत क्लीनलीनेस म्हणजे साफ ठेवा याच्यापासून तर स्त्रियापर्यंत प्रत्येक एरियामध्ये जिथे भारतात कमी होती तिथे मोदीजी स्वतः उभे राहून आपल्याला सांगतायत की आपल्याला काय करायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे. मातृत्व अवकाश ज्याच्यात खूप कमी दिवस आपल्याला मॅटर्निटी लीव्ह मिळायची. आपण सगळे काम करणाऱ्या स्त्रिया आहोत, मी काम करणारी स्त्री आहे, मला 3 महिने सुट्टी मिळाली होती दिविजा झाल्यावर, माझी मुलगी झाल्यावर, आणि माझं मन रडायचं 3 महिन्यात जेव्हा मी ऑफिसला जायची, कारण जावं तर जरुरी हो, जाणं जरुरी होतं, पुढे प्रमोशन होती, सॅलरी राईज होती, तर त्यासाठी पण स्त्रियांना सेव्ह करण्यासाठी, त्यांची पोझिशन ठीक करण्यासाठी त्यांनी याची पण जी सीमा आहे ती वाढवली. आज ती आहे 26 सप्ताहाची सीमा. त्यात किती विचार केला असेल त्यांनी प्रत्येक स्त्रीचा, हा आपण मनाने जर विचार केला तर ही खूप मोठी बाब आहे. आणि त्यापुढे तर मी हे सांगेन की मोदीजींना म्हणतात की आप बायस्ड हो, आप एक वर्ग की तरफ ही ध्यान देते हो, पण त्यांनी काय केलंय जे कधी कोणी करू नाही शकलं. 2018 सप्टेंबरला, 19 सप्टेंबरला ट्रिपल तलाकला हाणून मारलं त्यांनी आणि हे अधिनियम पारित केले की कोणची मुस्लिम स्त्री या प्रकारे बळी नाही पडू शकत ट्रिपल तलाकला. आणि हे कोणी केलं? मोदीजींनी केलं. आज जसं मॅडमनी सांगितलं की 20-21 सप्टेंबरला नारी शक्तीसाठी इतिहास घडला. कसा घडला? संसदेत दोन्ही सदनात नारी शक्ती वंदन अधिनियम बिल हे पारित झालं आणि हे पारित जाऊन आपल्या प्रेसिडेंटनी ते साईन पण केलेलं आहे. काय झालं? हा, तर हे खूप काही आपण करतोय आणि देवेंद्रजी पण आपल्या पाठीशी आहेत. कशा प्रकारे ते आपल्या पाठीशी आहेत ते मी तुम्हाला सांगते. महाराष्ट्र त्यांनी मोदीजींकडे पाहून वेगवेगळ्या गोष्टी पुढे आणल्या आहेत. कशा आणल्या आहेत? लेक लाडकी योजनेअंतर्गत नवजात बालिकांना त्यांनी लखपती बनवलेलं आहे. निराधार महिलांसाठी कामं केलेली आहेत. प्रॉपर्टी टॅक्समध्ये 1% सूट दिलेली आहे. ST प्रवासात 50% सूट, MTDC रिसॉर्ट्समध्ये 50% सूट, आणि आपले गडकरीजी तर इन्फ्रा मॅन आपले आहेतच, त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या नागपूरसाठी इतकं काही केलेलं आहे. तो सर्वात मोठा टनल बांधणं असो देशात, किंवा आपल्याकडे फुटाळा फाउंटन आणणं असो, की नागपूरची जो चेहरा आहे ती मेट्रो आणणं असो, प्रत्येक गोष्टी त्यांनी मनापासून केलेल्या आहेत. तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की आपले जे नेते आहेत ते कर्तृत्ववान आहेत, तुमच्या बाबतीत विचार करतात. आणि म्हणून मी यावेळेस एक वेगळाच उखाणा घ्यायची एक इच्छा ठेवते, म्हणून तो म्हणून दाखवते तुम्हाला. तो माझा उखाणा म्हणजे तुमच्यासाठी एक विकासाचं वाण आहे आणि तो मी म्हणून दाखवते. ज्यांनी मारले नाकर्तेपणावर बाण, त्या देवेंद्रजींकडून घेऊन आले आहे मी विकासाचे वाण. आपण सगळ्यांनी स्वीकार करावे, एकत्र करू आम्ही नवीन महाराष्ट्र निर्माण. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
एक गाणं, एक गाणं.
अच्छा अच्छा अच्छा.
सगळ्या रमाई आल्या आहेत.
हे काय?
महाराष्ट्र सरकारने बऱ्याच तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रमाई योजनेच्या अंतर्गत घरकुल.
अजून एक जे काम देवेंद्रजींनी केलंय ते अश्विनीजींनी ताईंनी मला आठवून दिलं म्हणून मी तुम्हाला सांगते. ते म्हणजे रमा योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रात आपण घरकुल हे स्त्रियांना देतो आहे, लोकांना देतो आहे. तिकडे पण तुम्हाला जर तुम्हाला काही पाहिजे असेल ते पण आमचे लोक जे आहेत त्याच तुमची मदत करतील. आणि ही खूप चांगली एक घरकुलाची स्कीम आहे.
सगळ्यांना घरकुल मिळायला बऱ्याचशा महिलांना.
आणि मला असं कळलं की तुमच्यातल्या खूप साऱ्या महिलांना घरकुल ह्या अंतर्गत मिळालेलं आहे. तर तुम्हाला तर मिळालेलं, दुसऱ्यांना सुद्धा सांगा की या योजनेअंतर्गत तुम्हाला हे मिळू शकतं.